ती वालाचा विरडा तयार आहे, ह्याच्या खाली डाळ आहे आणि इकडे आत्ताच मी उकड काढलेली आहे. इकडे आपला भात रेडी आहे. इकडे आपलं पुरणचं मी भिजवून ठेवलेलं आहे थोडंसं कडक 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 असं. आणि इकडे मी मशीन लावलेली आहे. इकडे पारस झोपलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, पारस झोपलेला आहे अजून. आणि इकडे मी मोदकाचं आता म्हणजे पीठ मळणार आहे. इकडे आपलं सारण रात्रीच रेडी आहे. आपलं ऑलमोस्ट जेवण झालेलं आहे. आणि हे बघा, सात वाजलेले आहेत. बाकी सगळं झालं आहे. तुम्हाला माझी रांगोळी पण दाखवते. मी रांगोळीसुद्धा काढली होती. हे बघा, रांगोळीसुद्धा काढलेली आहे. आता मी पटापट मोदक बनवणार आणि मग झाडून वगैरे घेणार आणि देवपूजा करणार की मी रेडी होणार आणि मग नंतर पुऱ्या करणार. तुम्ही बघू शकता की ऑलमोस्ट सगळं काही आपलं झालेलं आहे घरातलं. <laughs> ठीक आहे, आपण भेटूया थोड्या वेळात. ठीक आहे, बघितलं असेल तुम्ही तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे सगळं काही. आणि मग मी जेवणाची तयारीसुद्धा केलेली आहे. आणि आता थोड्याच वेळात मला वाटतं एका तासामध्ये आपलं जेवण होऊन जाईल. आता फक्त पुऱ्या बनवायच्या आहेत आपल्याला. मोदक तर आता होऊन जातील. पापड लोणचं बस एवढंच बनवणार आहे. नंतर मग आपल्या गणपती बाप्पाची तयारी आणि नंतर मग आपण गणपती बाप्पा आणताना आपण भेटूया. ठीक आहे, तोपर्यंत बाय. हाय, इकडे तुम्ही बघू शकता आपले मोदक पण रेडी आहेत. दिसतात का तुम्हाला? एक मिनिट थांबा. हे बघा, आपले मोदक पण तयार आहेत. त्याच्यानंतर इथे दिवे तयार आहेत. इथे पारसला पाणी तापत ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत, त्या आता नाही करणार, नंतर करणार. पूर्ण घराची क्लिनिंग वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. सगळं झालेलं आहे ऑलमोस्ट आपलं सगळ्या गोष्टी. फक्त आता देवपूजा करते, थोडीशी बाहेर थोडी इकडे आजूबाजूला थोडी रांगोळी काढायची आहे, ती काढून घेते, पूजा करते आणि तयारी करते. पुऱ्या नंतर होतील. एकदा गणपती बाप्पांना घरी आणलं आणि इथे पारस अजून झोपलेलाच आहे. पारसला पाणी ठेवलेलं आहे. तो उठल्यानंतर इथे चादर वगैरे घालणार. कपडे तर बाहेर आपल्याला वाळत घालायचे, ते नंतर कधीही आपण घालू शकतो एकदा गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर. तर मग थोडीशीच तयारी राहिलेली आहे, आपण ती करून घेऊया आणि नंतर भेटूया. आता रेडी झाल्यावरतीच भेटूया, ठीक आहे. बघा, आम्ही दोघं रेडी झालेलो आहे आणि आम्ही चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. आता कशी दिसत आहे नक्की सांगा आणि मला ही साडी कशी दिसते ते पण नक्की सांगा. पारस कसा दिसतोय? पारस झोपेतून उठल्यासारखं दिसतोय ना, तर तसंच आहे. तर ठीक आहे, चला आता आपण जाऊया गणपती बाप्पा आणायला. मग तुम्हाला दाखवते माझे गणपती बाप्पा. बघू शकता मी गणपती बाप्पा घेतले.
स्पीकरचा व्हिडिओ शूट करू का? तुम्ही बघू शकता गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, आहे की नाही? जेवढं जमलं तेवढं शूट केलं. हां, कसे आहेत माझे गणपती बाप्पा? मस्त ना? तर तुम्ही बघू शकता माझे गणपती बाप्पा कसे गोंडस दिसत आहेत की नाही. तर ह्याची प्राणप्रतिष्ठा करायची होती. आणि ही माझी रांगोळी आणि हे गणपती बाप्पा किती छान दिसत आहेत की नाही. <laughs> खूप सुंदर असे गणपती बाप्पा मी डेकोरेट करून घेतले होते. नंतर इथे आम्ही प्राणप्रतिष्ठा करत होतो, कारण पारसच्या पप्पांना थोडासा उशीर होणार होता यायला, त्याच्यामुळे ते म्हटले होते तुम्ही करून घ्या. तर मग हे पारस करत होता बघा. पारस बघा आमचा कसा आता प्राणप्रतिष्ठा करत आहे. त्याला एक एक गोष्ट सांगावी लागत आहे. एक काम करत होता आणि परत तिकडे तिकडे जात होता. आणि मी त्याला बोलते ते मनातल्या मनात ओम गणपती नमः असं बोल. <laughs> तो बघा कसा करतोय आता. हे त्याला सांगितलं थोडंसं लाव, तर तो बघा आता कसं घेईल आणि लावेल. त्याला एवढं काही कळत नव्हतं. तर ते काळं हे अबीर असतं ते मी त्याला खाली लावायला सांगितलं, कारण मूर्ती काळी होईल म्हणून ह्याच्यासाठी. बाकी काय नाही. आता बघा त्याला गंधगोळी सांगितली थोडीशी उगाळ आणि लाव म्हणून. त्यांनी हात बघा कसे काळे काळे करून ठेवलेले आहे. ते बघू शकता. असू दे, लहान आहे, गणपती बाप्पाला पण समजतं. <laughs> आणि इथे आमचं चाललं होतं दोघांचं, हे कर ते कर असं मी त्याला सांगत होती, त्याला समजावत होती की तू बघ म्हणून. तर त्याला मी इथे सांगत होती की तू बघ नीट, मम्मी कसं तुला सांगते काय सांगते, तुलाच पुढे जाऊन करायचं आहे, मला नाही करायचं आहे, तुलाच करावं लागणार आहे, तर नीट लक्ष देऊन बघ, हे दुसरं वर्ष आहे आपलं, तुला अजून लक्षात नाही का मम्मीने मागच्या वेळेस तुला कसं सांगितलं होतं. <laughs> तर तो बोलत होता माझ्या नाही लक्षात आहे म्हणून. तर मी त्याला समजावून सांगत होती. तर अशा प्रकारे आमच्या दोघांचं चालू होतं. आणि पारसचे पप्पा लेट आले होते. एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला पुढे दिसेल काय सरप्राईज आहे ते. ते मलाही माहीत नव्हतं, फक्त पारसला माहिती होतं काय सरप्राईज आहे ते. ते नंतर मला माहिती पडलं. अशा प्रकारे आमची पूजा वगैरे चालू होती. मी पारसला म्हटलं की घाल तू म्हणून, त्याला काही एवढं जमत नव्हतं, तर मी पण थोडंसं त्याला सपोर्ट केला. आणि काय माझं चुकलं असेल तर मला नक्की सांगा. मला जेवढं जमतं, जेवढं माहिती आहे तेवढं मी केलं आहे, कारण मी लहानपणापासून जेवढं बघितलं तेवढं मी केलेलं आहे. पण मला असं वाटतं काही राहिलेलं नाही आहे तसं असं वाटतं आहे मला, पण तरी तुम्ही सांगा. आणि इथे तुम्ही बघू शकता, इकडे आमच्या सोसायटीचा गणपती आला होता, तर मी तेच बघायला गेली होती बाहेर. तर बघा हे कसं मस्त हे करत होते. नंतर आमची आरती वगैरे चालू झाली होती.
इकडे आम्ही आरती घेत होतो आणि मी पारसला सांगत होते हळूहळू कर म्हणून, कारण दिवे पण आहेत. आणि आमच्या इथे हे बघा, हे म्हणजे कणकेचे दिवे, कणकेचे म्हणजे जे आपण मोदक बनवतो ना त्याच पिठाचे पाच दिवे बनवून त्याची आरती केली जाते पहिल्या दिवशी. आणि मी लहानपणापासून बघत आलेली आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. मला जसं मी बघितलं आहे तसंच मी करते. तुमच्याकडे कसं करतात ते मला नक्की सांगा. बाकीची मुलं काही सकाळच्या आरतीला आली नाही, कारण ते इकडे तिकडे फिरत होते आणि उशीर होत होता. तर मी पारसला म्हटलं चला आपणच करून घेऊ, म्हणून पारसचा एक फ्रेंड आला होता, तर आम्ही आरती करून घेतली. मग योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करकाय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बालकोटी, गणपती तुझे नाव चांगले, आवडे मला चित्त रंगले, वासना तुझी गौरी नंदना, हे दयान ते श्री गजानन, मोरया मोरया हे नाव तुझे, कृपा सागरा हेच माहेर माझे, तुझी सोंडरे वाकडी एकदंता, मला बुद्धी दे श्री मोरया मोरया. मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
बघू शकतात मम्मी हे करते,
नैवेद्य दाखव.
नैवेद्य दाखवते.
जेवून जा.
काय घरी बनवलं आहे.
असू दे, आईचं रोजच खाते इथे प्रसादाचे, आई काय नाही बोलत माझ्याकडे असल्यावर.
चिंता मत करो, मैं इन्हें छोड़ूंगा नहीं. तुम जो मेरे फाइटर्स को देख रही हो ना, ये लोग तुम्हें और तुम्हारे दोस्त को एक्शन का
इथे तुम्ही बघू शकता पारस आणि पारसचा फ्रेंड जेवत आहे. इथे आरती वगैरे सगळी झाली आहे आणि आमच्याकडे दिव्यांची आरती करतात, जे की आपण लाडू बनवतो ना त्याचेच पाच दिवे बनवावे लागतात. तुमच्याकडे कसली आरती करतात मला नक्की सांगा. हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे आणि टी व्ही चालू आहे त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल. आता जो जसा येईल तसा जेवेल. आणि हा मुलगा माझ्या बेबी सिटिंगचा पण आहे. हा मी माझ्याकडे दोन वर्षाचा अस असल्यापासून होता तो. तर ते जेवत आहेत. तर तुम्ही बघत आहात इथं थोडासा आराम चाललेला आहे. माझी बहीण वगैरे आलेली आहे, ती आतमध्ये बेडरूममध्ये आराम करते. तिची सासू जिजाजी ते आलेले आहेत. मी त्यांना नाही दाखवू शकत व्हिडिओमध्ये, कारण मी काय त्यांची परमिशन घेतलेली नाही आहे. आणि हा पारसचा दुसरा लुक बघा.
बघितलं ह्याची शायनिंग. तर जेवण वगैरे झालंय, तुम्ही बघितलंय. आता थोडंसं आराम करते, म्हणजे मगापासूनच आराम करते, तर म्हटलं थोडासा व्हिडिओ शूट करावा. बहीण आतमध्ये आराम करत आहे आणि मी गणपती बाप्पाजवळ बसलेली आहे इथे बाहेर. बघा, थोडंसं त्यांच्याशी बोलली आणि इकडे बाहेर थोडंसं बसली आहे. म्हटलं की थोडंसं इथे बसावं, पाय वगैरे दुखत आहेत भरपूर माझे. सगळं काढून ठेवले, <laughs> नंतर घालीन संध्याकाळी परत. तर तुमच्या बाप्पाची तयारी, आगमन कसं झालं ते मला नक्की सांगा. थोडा वेळ अजून व्हिडिओ चालू ठेवेन मी, थोड्या वेळानंतर संध्याकाळी बंद करेन, एंड करेन, ते तुम्हाला सांगेन मी. पारसचे बाप्पा काय अजून आलेले नाही आहेत, येतील आता थोड्या वेळात, काय माहिती कधी येत आहेत. ते आले तर तुम्हाला दाखवेन मी की आलेत म्हणून. सकाळची आरती तर मी आणि पारसने आणि एक फ्रेंड आहे पारसचा, तर आम्हीच घेतली, कारण अजून आमची सोसायटीची आरती चाललेली होती, मुलं तिकडे होती सगळी. तर मी म्हटलं जाऊ दे, उशीर होईल ना परत जास्त, कारण मग एवढा लवकर आवरून काही उपयोग नाही होणार. म्हणून मग मी आरती घेतली. म्हटलं संध्याकाळी बघूया, संध्याकाळी थोडंसं उशिराने घेतली तरी चालते, पण एक सकाळची आरती तरी लवकर व्हायला पाहिजे ना. कारण मी सगळं माझं रेडी होतो, सगळं जेवण ऑलमोस्ट रेडी होतं. त्याच्यामुळे मी विचार केला की बाराच्या आधी गणपती पण आणला तर बाराच्या आधीच आपण नैवेद्य वगैरे दाखवावा. तसं माझ्या माझं देवाचं कुठलंही कार्य बाराच्या आधीच मी करत असते. तर ठीक आहे, चला थोडासा आराम करते, मग नंतर परत संध्याकाळची कामं आहेतच. बोलते तुम्हाला थोड्या वेळात. थोडासा व्हिडिओ हा मोठा होईल, पण ठीक आहे ना, गणपती बाप्पाचा व्हिडिओ आहे. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माझे गणपती बाप्पा कसे होते. खूप सुंदर आहेत ना गणपती बाप्पा. गणपती बाप्पा सुंदरच असतात. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सगळं मी चॉईस केलं होतं माझ्या बाप्पांचं, जे फेटा, त्याच्यानंतर खाली धोतर किंवा डायमंड वर्क वगैरे आहे ना, ते सगळं मी सांगितलं होतं त्यांना कसं कसं करायचं ते. तर नक्की सांगा मला की मी व्यवस्थित सांगितलं आहे की नाही, चांगलं दिसतं आहे की नाही. आतापर्यंत तर सगळे मला जे जे दर्शन करायला आले ते बोलले की खूप छान मूर्ती आहे, खूप छान मूर्ती आहे असं बोलले. पण तुम्ही पण सांगा मला, कारण तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात, तुमचं पण हक्क असं आहे ना. चालेल, चला तर मग बोलते थोड्या वेळात. बाय बाय. हे बघा, अशा प्रकारे पारसच्या पप्पांचं आगमन झालेलं आहे. ही गाडी कोणाची आणली मला माहिती नाही आहे. ते बघा लपतायत कशी. ही गाडी कोणाची मला नाही माहिती आहे, पण पारसचे पप्पा घेऊन आलेले आहेत.
बघू शकता तुम्ही, मम्मी आरती करणार आहे.
पप्पा काय करतात?
पप्पा लाईट बघतायत परत.
अरे याला चार्ज किती आहे?
पारसने तिकडं नेऊन नेऊन चल.
पटन खराब केली याची.
पारस पारस दुसरं कोण नाही. आणि मी इथे गाडीची पूजा करत आहे. तुम्हाला मग सांगितलं हे माहीत नाही कोणाची गाडी आहे, तर ती मस्करी केली होती. ही गाडी आमचीच आहे आणि हे सर सरप्राईज पारसच्या पप्पांनी मला दिलेलं आहे. ही गाडी त्यांनी कधी बुक केली हे मला माहीत नव्हतं, फक्त पारसला माहिती होतं आणि त्यांनी डायरेक्ट दारासमोर गाडी आणली. तर कशी वाटली गाडी हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी खरंच शॉक झाली त्यांनी ही गाडी आणल्यानंतर, कारण मला खरंच माहिती नव्हतं. तुम्ही बघू शकता आम्ही गाडीची पूजा केली आहे, पण ही कोणाची आम्ही आत्ताच सांगणार नाही आहे. माहीत नाही मला ही कोणाची आहे, पण ज्याची आहे त्याची नवीन गाडी आणली आहे दारात, म्हणून आम्ही पूजा करत आहोत. भेटूया थोड्या वेळात आपण. मोरया सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अवती सेंदुराची, घंटी जळके माळ. आणि संध्याकाळची आरती पारसच्या पप्पांनी घेतलेली आहे. येथे पारसचे दोन फ्रेंड होते आणि माझे पप्पा पण आले होते, ते माझ्या बाजूला उभे होते. मी त्यांना नाही दाखवू शकत आहे,
गाईस, बघू शकताय तुम्ही, आम्ही आरती केली आहे.
कारण माझ्या फॅमिलीला आवडत नाही, त्याच्यामुळे नाही दाखवू शकत.
आणि इथं मी बसलोय
आणि इथं पारसचे मित्र बसलेत
आणि माझे मित्र बसले.
आणि माझ्या मागे माझे पप्पा आहेत, मी नाही त्यांना दाखवू शकत. आहे का नाही पप्पा?
हाय.
हे पारसचे पप्पा काय करतात काय माहिती, टिळा बिळा लावायचं चाललंय त्यांचं. हे काही फोटोज मी शूट केलेले आहेत, ते तुम्हाला दाखवत आहे, तर ते बघा तुम्ही कशी आहे आमची गाडी, कशी आहेत आमचे गणपती बाप्पा हे नक्की सांगा, कसं वाटलं सरप्राईज. <laughs> आणि हे बाप्पासाठी मी लाडू वगैरे बनवले होते, ते पण कसं आहे ते नक्की सांगा मला. ते थोडेसे फोटो मी शूट केले, ते तुमच्याबरोबर म्हटलं शेअर करावे. तर ही आमचं आहे न्यू फॅमिली मेंबर आणि उद्यासुद्धा मी शूट करणार आहे. फक्त व्हिडिओ कधी पोस्ट होतील हे मला माहिती नाही, पण लवकरात लवकर पोस्ट करण्याचा मी प्रयत्न नक्कीच करणार आहे. आणि माझे दीड दिवसाचेच बाप्पा आहेत, उद्या ते जातील, तर मग बघूया आता. तुम्ही बघू शकता आत्ताच माझं सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे झालं. माझे पप्पा पण आत्ता गेले, भाऊ आला घेऊन गेला. आता उद्या माहीत नाही येतील का नाही येतील.
तर बघूया, आता वाजले आहेत पावणे अकरा. तर चला आता मी आपला फर्स्ट डे गणपती बाप्पाचा इथेच संपवते. तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कसं वाटलं माझं डेकोरेशन, माझे गणपती बाप्पा. जसं जमलं तसं मी शूट केलं, जास्त काही जमलेलं नाही आहे शूट करायला, पण जेवढं जमलं तेवढं केलेलं आहे. आणि तुम्ही पण सांगा की तुमच्या गणपती बाप्पांचे आगमन कशा प्रकारे झाले आणि मी कशी दिसत होती, पारस कसा दिसत होता, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझा प्रत्येक येणारा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसेल. तर चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि बाय बाय. हाय, हॅलो, मी सोनाली पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता सात वाजलेले आहे, मी सकाळी पाच वाजता उठलेली आहे. <laughs> तर हे बघा, माझी आरास तयार आहे आणि ऑलमोस्ट माझं जेवण पण तयार आहे. फक्त आपल्याला पुऱ्या आणि मोदक करायचे, तुम्हाला मी दाखवते.